मंडळी नमस्कार. मंडळी, अवघ्या काही दिवसावर विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. नक्कीच येत्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही घटक पक्ष दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. यांच्यासमोर बच्चू कडू यांनी तिसऱ्या आघाडीचं आव्हानसुद्धा उभं केलं आहे. नक्कीच त्याचा फायदा तोटा कोणाला होतो हे येणाऱ्या विधानसभेत कळणार आहे. वंचित बहुजन आघाडीने उमेदवारांच्या यादीमध्ये आघाडी घेत पहिली यादी अकरा उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. नक्कीच त्यामध्ये अतिशय क्रांतिकारी निर्णय आंबेडकर यांनी घेतला आहे. तो क्रांतिकारी निर्णय कोणता आहे हे येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन बटन दाबायलासुद्धा विसरू नका. शमीभा पाटील यांना उमेदवारी देऊन वंचित बहुजन आघाडीने वेगळा आदर्श निर्माण केला आहे सर्व स्तरातून. नक्कीच स्तुती या उमेदवारीने आंबेडकरांवर होत आहे. शमीभा पाटील ह्या तृतीयपंथी आहेत. त्या रावेर मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार असणार आहेत. सामाजिक कार्यकर्त्यासुद्धा त्या आहेत. नक्कीच त्यांच्या उमेदवारीने पक्षाला फायदा होईल का हा येणारा काळ ठरवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शमीभा पाटील यांना उमेदवारी देऊन आंबेडकरांनी योग्य निर्णय घेतला आहे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.